हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करत असताना जांभई येणे, आळस येणे किंवा डोळ्यातून अश्रू येणे हे आध्यात्मिक साधनेमधील काही विशिष्ट संकेताशी जोडलेले असते. अनेक आध्यात्मिक आणि धार्मिक मान्यतानुसार यामागे काय कारण आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर स्किप न करता शेवटपर्यंत आजचा व्हिडिओ पाहायचा आहे. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करूया. व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. आळस येणे, जांभई येणे, खोकला येणे यासारखे जर तुमच्यासोबत काही घडत असेल, जेव्हा तुम्ही स्वामी सेवा करत असाल, नित्यसेवा करत असाल किंवा तुम्ही पारायण करत असाल, कोणतीही सेवा व्रत वैकल्य करत आहात, त्यावेळेस तुमचं मन लागत नाही, सारखं तुम्हाला तिथून उठावंसं वाटते, मध्ये मध्ये तुम्हाला काम आठवते, चिडचिडपणा होते, तुमचं मन हे चंचलपणा करते त्या ठिकाणी की कधी सेवा होते, आता कधी उठावं, कधी सेवा होते, असं तुम्हाला जर वाटत असेल तर तुमचे त्या ठिकाणी त्या ठिकाणी तुमच्या शरीरामध्ये, मनामध्ये तुमच्या नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव अत्याधिक झालेला असतो. जांभई येणे हे कधीकधी आपल्याला शरीरातील जे नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्यासाठी आपल्याला ते मदत करत असतात. जेव्हा आपण सेवा किंवा एखादी पूजा करत असतो तेव्हा सकारात्मक ऊर्जा आकर्षित होत असते आपल्या शरीरामध्ये आणि त्यामुळे नकारात्मक ऊर्जा बाहेर ढकलली जाते. आता म्हणजेच या ठिकाणी आपण छोटंसं एक उदाहरण घेऊया. आता बघा कोणतं उदाहरण घेऊया, एक एक बघा आता नळ असते आपल्या किचनमधला, बेसिनमध्ये म्हणा किंवा जिथं तुम्ही रेग्युलर धुणे भांडे वगैरे करता, काय तुमचं रेग्युलर काम वगैरे करता, त्या ठिकाणचा नळ गळत आहे थेंब थेंब किंवा त्या ठिकाणी सारखं पाणी गळून पाणी गळून त्या ठिकाणी असं घाण झालेलं आहे, अति घाण झालेलं आहे. तर त्या तेव्हा आपण सर्वप्रथम काय करतो, ते नळ आपण दुरुस्त करायला घेतो. म्हणजेच की आपण सर्वप्रथम आपण स्वामी सेवा आपल्या जीवनामध्ये आपण स्वीकारलेली आहे. म्हणजेच आपण नळ दुरुस्त केला म्हणजे ते पाणी जे गळते, म्हणजे ते गळण्यामुळे ज्या ठिकाणी जागा खराब होते ते त्या ठिकाणी बंद झाले. जेव्हा आपण स्वामी सेवा घेतो तेव्हा आपल्या मनामध्ये वाईट विचार येणं बंद व्हायला लागतात, म्हणजेच की आपण आध्यात्मिक कार्याकडे जास्त खेचले जातो. तर नळ बंद केल्याच्या नंतर आपण ती जागा स्वच्छ करायला जातो, म्हणजेच आपण ती जागा घासून काढतो. तेव्हा ती जागा एकदम घासली आणि ती स्वच्छ होते का, तर होत नाही. हळूहळू हळूहळू ती जेव्हा आपण रोज डेली त्या ठिकाणी स्वच्छ करतो तेव्हा ती जागा एकदम जशी आपण कोरी होती, पहिलं जशी जागा होती तशी ती जागा होत असते. त्याच प्रकारे आपण रोज नित्यसेवा स्वामी सेवा केल्याने आपल्या ज्या मनामध्ये ती मळ बसलेला आहे, आपल्या आत्म्यावर जो नकारात्मकतेचा मळ बसलेला आहे, थर बसलेला आहे, तो थर तसा जात नाही. तर त्या थरला काढण्यासाठी आपल्याला नित्यसेवा स्वामी सेवा ही कंटिन्यू रोज आपल्याला चालूच ठेवावी लागते. तर हळूहळू तो मळ निघला जाईल. म्हणजेच की जे नकारात्मक ऊर्जा, काम, क्रोध, मोह, मत्सर आपल्या शरीरामध्ये जे साचलेले आहेत तर त्यांना बाहेर काढण्यासाठी ती जांभई जे आपल्याला येते, आळस जे येतो, आपल्याला खोकला येतो, उचकी येतो, त्या ठिकाणी आपल्याला झोप लागल्यासारखं वाटते. तर ते कसं होते की आपल्याला ते सेवा करू देत नाहीत, कारण की तो मळ जे आहे तो इतका चिटकूत आपल्या शरीराला, आपल्या मनाला बसलेला असतो की तो अजिबात निघण्याचा तो प्रयत्न करत नाही. मग त्या ठिकाणी आपल्याला अशी प्रभावी स्वामी सेवा करायची आहे की रोज एकाच टायमाला त्याच ठिकाणी आपल्याला बसून स्वामीची नित्यसेवा आपल्याला करायची आहे. रोज तसंच केल्याने तो जो नकारात्मकतेचा मळ आहे तो हळूहळू तो थर कमी होऊन त्या ठिकाणी सकारात्मक जी ऊर्जा आहे त्या ठिकाणी ती जागा घेत असते. म्हणजेच आपली पवित्र आत्मा त्या ठिकाणी होत असते. म्हणजे आपल्या शरीरातून वाईट निघून जाते आणि चांगलं आपल्या शरीरामध्ये आपलं शरीर मन आपला स्वीकार करत असतो. म्हणून वेळ लागते पण ते जांभई येणं हे काही तुमचं असं मोठं असं स संकट वगैरे तुमच्या घरात असं येणार असं काही नाही. कारण जांभई येणे हे नॉर्मल आहे. कारण कधी कधी तर ते जांभई शारीरिक किंवा मानसिक जेव्हा थकवा येतो त्याच्याने देखील जांभई येण्याचे एक नैसर्गिक कारणसुद्धा असू शकते. पण आध्यात्मिक प्रगतीचे संकेत आपल्याला पण देऊ शकते हे जांभई आणि आळस येणे, खोकला येणे हे. आता बघा, आळ आध्यात्मिक संकेत म्हणजे आता या जांभईची जेव्हा आपण सेवा करता तेव्हा जांभई आल्याने आपली जी सेवा आहे ते स्वामीपर्यंत पोहोचत आहे आणि आपण ज्या शरीराची आपल्या शुद्धता होत आहे, हे पण कारण ह्या जांभईचं आपल्या हे जे मन आपलं अस्वस्थ असते याचं कारण ते असू शकते. आता याला उपाय आपल्याला काय आहे तर एकाग्रत मन वाढवण्यासाठी आपल्याला सेवेवर पूर्ण लक्ष केंद्रित करायचं आहे आणि प्रयत्न करतच राहायचे आहेत, प्रयत्न करतच राहायचे म्हणजे आपल्याला सेवा अजिबात सोडायची नाही, मनाला आपल्याला भटकू अजिबात द्यायचं नाही, आपल्याला स्वच्छता राखायची आहे, देवघर स्वच्छ करायचे आहे, जागा स्वच्छ करायची आहे, आपल्याला सेवा करण्याच्या आधी स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ कपडे आपल्याला परिधान करून घ्यायचे आहेत आणि जे आपण वेळ ठराविक वेळ आपण जे दररोज त्या ठिकाणीच आपल्याला बसायचं आहे आणि शांत वातावरणात सेवा करण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. जांभई येणे हा एक नैसर्गिक शारीरिक प्रतिसाद पण असू शकते. कारण की या ठिकाणी मी तुम्हाला अंधश्रद्धा पसरवण्याचं कारण मी बनत नाही. जे मला आध्यात्मिक दृष्टीने जे काही मला स्वामी करून माहिती मिळाली आहे तेच मी तुमच्यापर्यंत इथं पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून जास्त काळजी आपल्याला करायची काहीच गरज नाही. आपले जे मन शुद्ध ठेवून आणि स्वामीवर पूर्ण श्रद्धा ठेवून आपल्याला स्वामी सेवा या ठिकाणी करायची आहे. कारण की आपलं जे मन आहे, आपल्या ज्या मनाची आपली जी स्थिती आहे ती वाईट जी असते ते आपण लवकर कॅच करतो आणि जे चांगलं आहे ते आपल्याला स्वतःमध्ये आत्मसात करायला थोडासा वेळ लागते. म्हणून जांभई येणे, सगळं काही चिडचिडपणा होणे, तुमचं मन न लागणे, तर हे काही असं नाही की तुमच्यावर स्वामी प्रसन्न होत नाहीत, स्वामी तुमच्या घरात येत नाहीत, स्वामीचा तुम्हाला आशीर्वाद मिळत नाही, असं नाही. कारण की याच्यातूनच तुम्हाला संकेत मिळत असतात की तुमच्या शरीरातली हळूहळू शुद्धता होत आहे आणि तुमच्या शरीरामध्ये छान अशी सकारात्मक ऊर्जेची जागा त्या ठिकाणी निर्माण होत आहे, तुमचं पूर्ण शरीर शुद्ध होत आहे, असं पण याचं कारण असू शकते. जर तुम्हाला जास्तीत जास्त जांभया वगैरे येत असतील तर थोडा वेळ लागते, पण तुम्ही नित्यसेवेमध्ये छान असा भर द्या, जास्त वेळ द्या आणि स्वामीवर विश्वास श्रद्धा आपल्याला ठेवायची आणि नित्यसेवा करायची. आता बघा, अश्रू येणे. आता खूप जणांना स्वामीच्या केंद्रात गेल्यावर स्वामीची पूजा करत असताना देवघरासमोर बसल्यावर मन शांत ठेवून जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा आपल्या डोळ्यातून अश्रू येतात.
खूप जणांना असं वाटते की अश्रू का येतात, त्याचं कारण काय आहे? तर कारण असं आहे की जेव्हा आपण स्वामी सेवा करता, स्वामी आणि आपण एकरूप होण्याचा प्रयत्न करत असतो, आपण गुरु आणि शिष्य याच्यामध्ये आपलं प्रेम निर्माण झालेलं असते, तेव्हा आपल्याला स्वामी अश्रूद्वारे आपल्याला सांगत असतात की मी तुझ्या सोबत आहे. जसा स्वामींचा संदेश आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तसंच स्वामी आपल्याला अश्रूच्या माध्यमातून आपल्याला संकेत देत असतात की मी तुझ्या सोबतच आहे, मी तुझ्या सं तुझी जी सेवा केलेली आहे ती सेवा माझ्यापर्यंत पोहोचत आहे आणि माझा साथ म्हणजे माझी जी कृपादृष्टी आहे तुझ्यावर आहे, असं म्हणून स्वामी आपल्याला अश्रूद्वारे आपल्याला सांगत असतात. कारण जेव्हा आपण कोणत्याही मंदिरात जातो, केंद्रात जातो, तेव्हा आपल्या डोळ्यातून खळखळून असे अश्रू येत असतात, तेव्हा समजून जायचं की स्वामी माझ्या पाठीशी आहेत म्हणून. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा आणि काही तुम्हाला प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे नक्कीच विचारून घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जेव्हा जेव्हा मी तुम्हाला आठवण करून देते तेव्हाच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत आहात, तर न विसरता आपल्या चॅनलला फॉलो करून घ्या आणि आपलं चॅनल नवीन आहे अशीच मदत आपल्या चॅनलवर असू द्या. तर पुन्हा भेटूया छान अशा माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद करते. बाय बाय सगळ्यांना.